शहादा तालुक्यातील गोमाई नदीवरील प्रकाशा व डामरखेडा रस्त्यावरील पुलांचे बांधकाम तात्काळ पूर्ण करून वाहतूक सुरू करावी, तसेच त्यासाठी सुरक्षा अहवाल सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी रस्ते विकास महामंडळाला दिले आहेत. दरम्यान डामरखेडा येथील नवीन पुलाचे बांधकाम मार्च 2026 पूर्वी पूर्ण करावे, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी अधिकाऱ्यांसोबत पुलांच्या बांधकामांची प्रत्यक्ष पाहणी केली. शहादा तालुक्यातील प्रकाशा आणि डामरखेडा या दोन्ही महत्वाकांक्षी पुलांचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडले आहे. यापूर्वी काम लवकर पूर्ण करण्यात यावे या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी अनेकदा आंदोलने केली. विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष व शेतकऱ्यांनी निवेदन देखील दिले होते. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले पुलाचे काम पुन्हा सुरू झाले आहे. त्याला गती मिळावी यासाठी जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी पुलाच्या कामाची पाहणी केली. शहादा तालुक्यातील महत्त्वाचा आंतरराज्यीय पूल बांधकाम पूर्ण करून वाहतुकीसाठी लवकर सुरू करावा व जुन्या पुलावरील दुरुस्तीही लवकर करावी, अशा सूचनाही जिल्हाधिकारी डॉ. मिताली सेठी यांनी पाहणीप्रसंगी संबंधित विभागाला दिल्या. मार्च 2026 पर्यंत हा पूल वाहतुकीस तयार होईल, अशी माहिती अभियंता धनराज पवार यांनी दिली. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते. सुनील माळी, Shri news, Nandurbar.
जे पूल आहे त्याचा आज तापी आणि गोमाईचं निरीक्षण केलं आहे. तापी ब्रिज ऑलमोस्ट कंप्लीट झाला आहे. थोडा ट्रॅफिक आता त्याचा एक आम्ही नोटिफिकेशन काढू एकदा फायनल फिनिशिंग वगैरे जी त्यांची वाचली आहे, थोडा सेफ्टी प्रिकॉशन जी सगळी आहे ते फायनल फिनिशिंग, पेंटिंग आणि सेफ्टीचे जे थोडे लूपहोल्स आहे ते फिक्स आपण आता करत आहोत. बट अदरवाईज तापीचं ब्रिज is ready. खालची पण जी रोड आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत की खालची रोडचा पण MSRDCकडे एस्टिमेट पाठवत आहोत की ती पण आपली रोड जी आहे ती व्यवस्थित अजून चांगली एक रोड तयार करू, सो that वरचं ब्रिज आणि खालची रोड दोन्ही तयार होतील. गोमाईचं जे इन्स्पेक्शन केलं आहे ते आपले जे डेप्युटी इंजिनियर साहेब आहेत त्यांच्यासोबत एक MS पाईप्सचा प्रपोजल त्यांना दिला आहे. ते आता या आठवड्यात पाईप्स येतील आणि मग बोरवेलचं काय करायचं त्याचा निर्णय आमचा 5 नोव्हेंबरपर्यंत होईल. आणि त्यानंतर गोमाईसाठी पण एक टेम्पररी अप्रोच रोड आणि पायरचं काम करण्यासाठी सूचना एजन्सीला देण्यात आली आहे आणि तो काम या आठवड्यात सुरू होईल.